श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याच कमेंट पण आलेल्या आहेत खूप की ताई आम्हाला आमचा watch time वाढत नाही आहे, खूप प्रॉब्लेम येतात, असे बरेच अशा कमेंट आलेल्या आहेत. तर मी कसा watch time वाढवला तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि माझा watch time किती पटकन वाढला हे सगळं मी माहिती ह्या व्हिडिओ सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर watch time आता होता होत नाही आहे, खूप कठीण गोष्ट आहे ही watch time न वाढण्याची. तर त्याची बरेच कारणं आहेत का वाढत नाही watch time. तर त्याचं पहिलं कारण म्हणजे आता लोकं जास्त इन्स्टावर आहेत आणि खूप कमी लोकं ही यूट्यूबवरती आहेत आणि खूप लोकांचे चॅनल झालेले आहेत यूट्यूबवर, त्यामुळे लोकं बघत नाही आहेत आणि जे ठराविक जे मोठे यूट्यूबर असतात त्यांचेच व्हिडिओ बघितले जातात आणि जे आपल्यासारखे असतात छोटे यूट्यूबर त्यांचे कोणी जास्त व्हिडिओ बघत नाही. तर का बघत नाही? तर मोठे जे यूट्यूबर असतात त्यांचे व्हिडिओ का बघितले जातात? तर कारण म्हणजे काय ते सांगते. तर ते कसे आता फेमस झालेले आहेत आणि त्यांचे म्हणजे ओळख आता म्हणजे एक फॅमिलीसारखं लोकांना ते वाटू लागतात, त्यामुळे त्यांचा एक दिवस जरी व्हिडिओ नाही आला तर लोकं मिस करतात. आता आपण पण व्हिडिओ बघत असतो इतरांचेसुद्धा, जरी आपला चॅनल असला तरी आपण इतरांचे व्हिडिओ बघत असतो आणि त्या लोकांचा जरी एक दिवस जरी व्हिडिओ नाही आला तरी आपण तिथे चेक करत असतो की व्हिडिओ आलाय का नाही आला, म्हणजे आपल्याला एक सवय लागलेली असते ती. तर का सवय लागलेली असते? तर काहीतरी त्यांच्या व्हिडिओमध्ये असतं, मेन महत्त्वाचं असतं, त्यामुळे आपल्याला ती सवय लागलेली असते की आपल्याला काहीतरी नॉलेज मिळते किंवा काहीतरी मनोरंजनाचे काही व्हिडिओ असतात लोकांचे, तर त्यामुळे मनोरंजन होतं. म्हणजे काहीतरी आपण व्हिडिओतून काय देतो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपला व्हिडिओ कशा संदर्भात आहे आणि लोकं त्यातून काय घेतील, एकतर काहीतरी शिकण्यासारखं तरी लोकांना पाहिजे असतं किंवा मनोरंजनासाठी तरी पाहिजे असतं. आता कसं झालं आहे, जास्त शॉर्ट व्हिडिओकडे जास्त कल आहे लोकांचा, जास्त प्रमाणात शॉर्ट व्हिडिओज बघितले जातात आणि लाँग व्हिडिओ कोणीसुद्धा बघत नाही. आणि कसं झालं आहे आता जरी तुम्ही 10-15 मिनटाचा जरी व्हिडिओ टाकला तरी लोकं स्किप करून तो बघतात किंवा मग 2xने पळून तो व्हिडिओ बघितला जातो आणि पूर्ण व्हिडिओ कोणच बघत नाही. जर तुमच्या व्हिडिओ जर काही इम्पॉर्टंट नसेल तर तो व्हिडिओ जर 15 मिनटाचा तुम्ही बनवला असेल तर तो व्हिडिओ फक्त 2 मिनटाच्या आतमध्ये, अगदी 1.5 मिनटातसुद्धा संपवलेला असतो, म्हणजे 1.5च मिनटात तो व्हिडिओसुद्धा बघितला जातो. म्हणजे एवढं कसा watch time वाढणार असं जर असेल तर watch time कसं वाढणार? आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, सगळ्यांनी ऐका. तर आपल्याला चॅनल हा वर्षाच्या आतमध्ये मॉनिटाईज करायचा असतो. तर का करायचा असतो? तर त्याच्यामागे खूप महत्त्वाचं कारण आहे. जर वर्षामध्ये चॅनल मॉनिटाईज नाही झाला तर, म्हणजे 4000 watch time जर आपला पूर्ण नाही झाला तर काय होतं की आता समजा माझ्या चॅनलला आज वर्ष झाले, एक उदाहरण देते, आज वर्ष झाले, उद्या दुसरं वर्ष चालू होते. मग आज वर्ष झाले, उद्या दुसरं वर्ष चालू होते, चॅनल काही मॉनिटाईज झाला नाही, तर मग काय होतं, उद्या दुसरा दिवस चालू झाला, एक वर्ष तर संपलं, उद्या दुसरा दिवस चालू झाला, मग जो पहिल्या दिवसाचा जो आपला watch time असतो तो पूर्ण आपला मायनस होतो आणि परत दुसरा दिवस उजडला, एक वर्षानंतर दुसरा दिवस उजडला, एक दिवसाचा चॅनलवरचा watch time minus झाला, दुसरा दिवस उजडला, मग तो पहिला जो दुसऱ्या दिवसाचा जो watch time होता तो मायनस होणार. म्हणजे जसं जसं आपण पुढे जाऊ, म्हणजे समजा 8 दिवस झाले एक वर्षानंतरचे, तर सुरुवातीच्या 8 दिवसाचा watch time हा मायनस होणार. मग हा प्रॉब्लेम आहे मेन. मग वर्षभरात जर चॅनल मॉनिटाईज नाही झाला तर हा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे एक वर्षाच्या आतमध्ये काहीही करून कसंही करून रोज 2-2 व्हिडिओ टाका, सकाळी एक टाका, संध्याकाळी एक टाका, थोडा गॅप घ्या, पण रोज 2 व्हिडिओसुद्धा अपलोड केले तरी काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही दिवसाला कितीसुद्धा व्हिडिओ जरी यूट्यूबवरती टाकले तर आपला तो हक्क आहे, म्हणजे आपण यूट्यूबर आहे, आपण ते करू शकतो. आणि जर वेळ असेल तर नक्की तुम्ही टाकू शकता 2-2 व्हिडिओ. तर watch time हा आपल्याला पहिला कंप्लीट करायचा असतो. सबस्क्राईब आपण कसेही कोणाचाही मोबाईल घेऊन आपण ते करू शकतो. तर वॉच टाईमचा प्रश्न आहे, तर हा watch time जर मायनस मायनसमध्ये जर गेला तर तुमचा watch time कसा वाढणार सांगा आता. हा एवढा मोठा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे शक्य होईल तेवढं आपल्याला लवकर watch time हा पूर्ण करायचा असतो. तर सुरुवातीला मलासुद्धा हा 4000 तास watch time पूर्ण करायला खूप जास्त टेन्शन आलं होतं. आणि मग माझं काय, माझ्या बाबतीत कसं पूर्ण झाला तर ते सांगते. एका व्हिडिओमधूनच माझा watch time खूप जास्त झाला. तर सुरुवातीला पहिले व्ह्यू कमी होते, नवीन चॅनल होता, व्ह्यू सगळ्यांनाच कमी येतात. आणि त्यानंतर जर आपल्याला मोटिवेट होतं, कारण व्ह्यू नसतात, मग असं वाटतं कुठून आपला watch time पूर्ण होणार. तर ह्यामध्ये पेशन्स पाहिजे, टेन्शन घ्यायचं नाही, मेन पेशन्स ठेवायचे आणि हळूहळू हळूहळू watch time वाढवत जायचा. आणि व्हिडिओ अपलोड करणं हे फक्त आपल्या हातात आहे. मग कधी कोणी कधी आपला व्हिडिओ बघेल किंवा कधी कोणता एखादा व्हिडिओ व्हायरलला जाईल तर त्यातून watch time हा पूर्ण होतो. तर माझं असंच झालं, मी बरेचसे व्हिडिओ टाकले आणि watch time माझा थोडा थोडा म्हणजे जवळजवळ 1500 watch time माझा पूर्ण झाला होता बाकीच्या व्हिडिओमधून. आणि एकच व्हिडिओ असा व्हायरलला गेला गॅस गिझरचा की ते आता माझ्या बाबतीतच जे बेतलं होतं. आणि असंही नाही की मी ते पूर्ण प्लॅन केला किंवा व्हिडिओ एकदम असा प्रॉपर बनवला, असं काहीसुद्धा नाही. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, गॅस गिझरमुळे म्हणजे माझ्या बाबतीत काय झालं होतं मी टाकला होता माझ्या चॅनलवरती. तो व्हिडिओ इतका व्हायरलला गेला तर त्यातूनच माझा watch time पूर्ण झाला.
खूप जास्त watch time मला त्या व्हिडिओतून मिळाला होता. तर असं सांगायचं आहे मला की कधी आपला व्हिडिओ एखादा व्हायरलला जाईल सांगतासुद्धा येणार नाही. त्यामुळे माझा watch time त्या व्हिडिओतून, एकाच व्हिडिओतून माझा watch time खूप जास्त मला मिळाला होता आणि मग माझा चॅनल मॉनिटाईजसुद्धा त्यानंतर झाला. तर मला सांगायचं आहे की आपण टेन्शन घेतो विनाकारण. आणि कसं असतं, आपण एखादी समजा आपण ठरवतो की चला आता आपण खूप चांगला व्हिडिओ बनवायचा आहे आणि बसतो एकदम आवरून सावरून आणि एकदम प्रॉपर एकदम व्यवस्थित व्हिडिओ बनवतो, पण तो व्हिडिओला कधी व्ह्यू पण येत नाही, तो व्हिडिओ व्हायरललासुद्धा जात नाही आणि ठरवलेल्या गोष्टी कधीच होत नाही. पण अनपेक्षितपणे एकदम अचानक आपण एखादा व्हिडिओ काढतो आणि टाकून देतो सहज, असं चालता चालता किंवा नॉर्मल टाकायचं म्हणून टाकल्या व्हिडिओ, असे व्हिडिओसुद्धा व्हायरलला जातात, आपल्याला कळतसुद्धा नाही. माझा पण एक दोन व्हिडिओ असे थोडे थोडे व्हायरलला गेले होते आणि त्याला खूप जास्त चांगला व्ह्यू आला होता. मला वाटलंसुद्धा नव्हतं, कारण त्यात मी जास्त काही एवढं टेन्शन घेतलं, म्हणजे टेन्शन असून ते सॉरी, जास्त काही एवढं लक्ष घेतलं नव्हतं, जास्त मेहनत घेतली नव्हती, करायचं म्हणून असंच करून दिला होता व्हिडिओ. पण ते पण थोडे थोडे व्हायरलला गेले होते आणि त्यातून पण असा 200-300 तास watch time असा मला मिळाला होता सुरुवातीला 2-1 महिन्यानंतर. तर असं आहे सांगायचं. तर तुम्ही घाबरू नका, तुम्ही फक्त प्रयत्न करा हे सांगायचं आहे. आणि खूप छान छान कमेंट येतात की कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान कमेंट येतात की ताई आमचाही चॅनल मॉनिटाईज हो लवकर, की नक्की होईल तुमचा, का नाही होणार, तुमचे जर प्रयत्न चालू असतील तर का नाही तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार. अजिबात काळजी करू नका, नक्की होईल, फक्त प्रयत्न सोडू नका. रोज व्हिडिओ अपलोड करा आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा करा, पण शॉर्ट व्हिडिओला म्हणजे व्ह्यू फक्त, त्यामुळे वॉच टाईमचा काही संबंधच येत नाही. त्यामुळे तुम्हाला लाँग व्हिडिओज टाकायचे आहेत. watch time जर कमी असेल तर नक्की तुमचा चॅनल मॉनिटाईज होणार आहे पुढे जाऊन, फक्त प्रयत्न सोडू नका अजिबात. आता मी सांगितलं, माहिती सांगितली कोणती, तर watch time एका वर्षामध्ये वाढवण्यासाठी म्हणजे वाढवण्याची का गरज आहे, तर ही झाली माहिती. आता अजून एक सांगायचं आहे की मी कोणती पद्धत वापरली, म्हणजे तर पद्धत वगैरे न वापरता मी फक्त हे काम केलं की व्हिडिओ टाकत राहिले आणि त्याच्या व्यतिरिक्त मी काहीसुद्धा, आणि खरं सांगू का, कुठूनही पेड वगैरे काही घेऊ नका, watch time वगैरे काहीसुद्धा घेऊ नका. जे आपलं आहे स्वतःचं कंटेंट मेन, आणि स्वतःच्या चॅनलवरती जो काही watch time वाढेल ते स्वतःचं स्वतः ठेवा, जे नॅचरल होईल ते ठेवा. आणि बाकी कुठूनही म्हणजे म्हणतात ना वेगळ्या पद्धतीने काहीही घेऊ नका, पुढे जाऊन मग मॉनिटाईजला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ही एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली होती. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून एक काही जर प्रश्न असतील तुमचे, जर विचारायचे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच रिप्लाय देईल किंवा एखादा छोटासा व्हिडिओ अपलोड करत जाईन. तर धन्यवाद.